कोरेगाव तालुक्यातील नलवडेवाडी गावचे ग्रामदैवत वाघजाई देवीची यात्रा रविवार दिनांक 6 व 7 एप्रिल रोजी पार पडली. रविवारी गावातील अजित वाघ याने वाघजाई देवीची पालखी त्याचे घरी नेण्याच्या कारणावरून बिरोबा मंदिराजवळ यात्रा कमिटीशी वाद घातला. तसेच उद्याच्या यात्रेचा कार्यक्रम कसा पार पडताय बघूच अशी धमकी दिली. याबाबत त्याच्याशी चर्चा करून त्याची समजूत काढण्यासाठी अक्षय दिलीप नलवडे व यात्रा कमिटीचे सदस्य बापूसो नलवडे, अण्णासो नलवडे व जगन्नाथ नलवडे असे एकत्रित रात्री 11:30 वाजता अजित वाघ याच्या घरी गेले. घडल्या प्रकाराबाबत चर्चा करत असताना अजित वाघ, रणजित वाघ व गुलाब वाघ यांनी संगनमत करून शिवीगाळ करत धमकी देत मारहाण केली. अजित वाघ याने पाठीमागून येऊन अक्षय नलवडे याच्या डोक्यात टिकावाने मारहाण केली. या मारहाणीमुळे अक्षय नलवडे याच्या डोक्यात दोन ठिकाणी जखमा होऊन 19 टाके पडले आहेत. तसेच या भांडणामध्ये त्याच्या गळ्यातील 2 तोळे वजनाची सोन्याची चैन गहाळ झाली आहे. जखमीवर सातारा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अक्षय दिलीप नलवडे, वय 32, राहणार नलवडेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा याने रहिमतपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गंभीर मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रहिमतपूर पोलिसांनी अजित गुलाब वाघ, रणजित गुलाब वाघ व गुलाब रघुनाथ वाघ, सर्व राहणार नलवडेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे, अशी माहिती रहिमतपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी दिली आहे.